शिवसकाळ मित्रांनो, आज आहे ना आपण कुठला किल्ला नाही बघणार आहोत, तर आज आपण बघणार आहोत वानर चावडीचा धबधबा. मित्रांनो, हा धबधबा पर्यटकांपासून दुर्लक्षित आहे. धबधबा खूप सुंदर आहे. आम्ही इथे आलो, थोडंसं चालावं लागतं, गाडी थोडीशी लांब पार्क होते, पण खूप सुंदर असं ठिकाण आहे. हे जे रहिवासी आहेत हे इथले प्रॉपर आहेत. माझ्यासोबत डॉक्टर रोशन जाधव, मी तर तुम्हाला माहितीच आहे, डॉक्टर राहुल निकम. आज या वानर चावडीचा पूर्ण धबधबा मी तुम्हाला दाखवणार आहे. हे इथले रहिवासी प्रॉपर जे इथे जवळ राहतात, हे त्यांनी नवीन तंत्रज्ञान शोधून काढलं आहे मासे पकडण्याचं. तुम्ही हे बघू शकता, हे आत्ता लावून जातात आणि उद्या सकाळी काढायला येतील, म्हणजे इथे याच्यामध्ये मासे जमा होतील. इथे 3 ठिकाणं आहेत जे आंघोळीसाठी वापरले जातात. मी तुम्हाला संपूर्ण धबधबा दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो चला आपण संपूर्ण धबधबा बघू.
मित्रांनो, हा धबधबा नाशिक जिल्ह्यात deola तालुका आणि मालेगाव तालुका या दोन तालुक्यांच्या रस्त्यावरती जे दहिवड नावाचं गाव आहे त्या गावापासून 4 किलोमीटर अंतरावरती म्हणजे दक्षिण बाजूस हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो.
धबधब्याकडे जाताना रोशन जाधव आणि मी स्वतः खूप अवघड असा रूट. आम्ही त्या दिवशी गाडी पार केली आहे, इथून पायी चालत इथेपर्यंत आलो आहे. खूप सुंदर असा नजारा मनात घर करून जाईल मित्रांनो.
हाय मित्रांनो, आपण पूर्ण धबधबा बघितला. या धबधब्याला इथे एक जिथे पाणी पडतंय तिथे आपण आंघोळ करू शकतो. सेकंड स्टॉप इथे आहे आणि वरून जे पाणी जातंय ते ज्यांना पोहता येत नाही त्यांच्यासाठी तिथे खाली, असे 3 ठिकाणी आपण आंघोळ करू शकतो या धबधब्यावरती. पण ज्यांना पोहता येतं खरंच त्यांनीच तिथे वरती जावं, तिथे आंघोळ करावी, नाहीतर विनाकारण जीवाची रिस्क घेऊ नये, कारण की ते 1 नंबर आणि 2 नंबर खूप रिस्की वाटतंय आणि खाली जी आहे ते खूप सिक्युअर वाटतंय. त्याच्यामुळे धबधब्यावर येताना तेवढी एक काळजी अवश्य सर्वांनी घ्यावी.
मित्रांनो, मी तुम्हाला धबधबा दाखवला, धबधब्याखालचे जे ठिकाण आहेत आपण जिथे आंघोळ करू शकतो, जिथे ओलं होऊ शकतो. आता मी तुम्हाला जे दाखवणार आहे ते आहे उगमस्थान. हा धबधबा 1 2 3 हे 3 डोंगर यांच्यामधून हा धबधबा असा पुढे वाहत येतो आणि तो आपल्याला ते जे निसर्गरम्य जे दिसलं पिक्चर ते आपल्याला तिथून दिसतं. तुम्ही बघू शकता त्या तिथून ते पाणी वाहत येतंय, ते नदीचं पाणी, आणि ते इथे धबधब्यासारखं पडतंय. हेच ते धबधब्याचं उगमस्थान. आम्ही धबधब्याच्या एका टेकडीवरती, उंच अशा टेकडीवरती चढून आलो का तर ते उगमस्थान बघण्यासाठी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तिथून ते पाणी वाहत येतं आणि ते पुढे दहिवडकडे जातं. तर मित्रांनो, इथेच मी तुमची रजा घेतो आणि पुढच्या वेळी नवीन ठिकाणी नवीन मित्रांसोबत नवीन किल्ल्यावर किंवा असंच एका धबधब्यावरती. तोपर्यंत जय शिवराय.